Hello everyone, Megha's food डायरीमध्ये तुमचं खूप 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 मनापासून स्वागत आहे. तर आज आपण बघणार आहोत ढाबा स्टाइल दम आलू रेसिपी. तर स्टेप बाय स्टेप फॉलो करा आणि ढाबा स्टाइल दम आलू घरीच बनवा. तर मी इथे 7 ते 8 छोटे बटाटे घेतले, जास्त मोठे यूज करायचे नाही आहे. आता पाण्याने स्वच्छ धुवून घेऊया. आता नेक्स्ट प्रोसेस बघूया. आता आपल्याला बटाट्याचे साल काढून घ्यायची आहे. आणि बटाटे आपल्याला अजिबात उकडायचे नाही आहे आणि मीडियम साईजचे बटाटे यूज करायचे आहे. साल काढल्यानंतर मी नॉर्मल पाण्यात बटाटे बुडवून ठेवले, कारण ते काळपट पडायला नको म्हणून. आता ह्याला आपल्याला प्रिक करून घ्यायचं आहे. तुम्ही चाकूनी किंवा फोर्कनीही करू शकता. ह्यामुळे छान ग्रेव्ही ॲब्झॉर्ब होईल आणि त्यामुळे बटाटे छान सॉफ्ट होतील. प्रिक करून झाले की आता बटाटे फ्राय करून घेऊया. मी इथे शॉलो फ्राय करणार आहे, हवं तर तुम्ही डीप फ्रायही करू शकता. आणि दुसऱ्यांदा बटाटे धुतल्यानंतर मी ड्राय करून घेतले होते किंवा साल काढून झाल्यानंतर धुतले नाही तरी चालेल. आपल्याला फ्राय व्हायला साधारण 7 ते 8 मिनटं लागतील. आपल्याला तोपर्यंत फ्राय करायचं आहे जोपर्यंत वरचं लेअर गोल्डन कलरचं होत नाही तोपर्यंत. तुम्ही बघू शकता बटाटे आपले छान मस्तपैकी फ्राय झालेले आहे बघा.
आता एक मसाला पेस्ट बनवून घेऊया. त्यासाठी इथे आपल्याला लागणार आहे बघा, एक रफली चॉप्ड कांदा, एक टोमॅटो, 7 ते 8 काजू, आलं आणि 9 ते 10 लसणाच्या पाकळ्या आणि सुकलेल्या 4 लाल मिरच्या इथे मी घेतल्या आहे. आता एवढं तेल आपल्याला मसाला फ्राय करायला लागणार नाही, थोडंसं तेल काढून घेते मी. आता आपण हे मसाल्याचे पदार्थ फ्राय करून घेऊ आणि 3 ते 4 मिनटं मीडियम फ्लेमवर भाजून घेऊ. आधी कांद्याचं थोडं कलर चेंज झालं की टमाटर ॲड करून घेऊया. जर का तुम्ही 2 कांदे घेतले तर त्यासाठी 2 टमाटर घ्या. मी 1 कांदा घेतलाय, त्यासाठी 1 टमाटर घेतलाय. आता ह्याला आपण जेवढं भाजून घेऊ तेवढंच भाजीलाही छान चव येईल. हे बघा, मस्त कलर चेंज झालाय. थोडं थंड झालं की ब्लेंडिंग जारमध्ये ट्रान्सफर करून घेऊया. आणि एक फाईन असं पेस्ट बनवून घेऊया. आणि त्यासाठी पाण्याचा वापर करायचा नाही आहे. आणि हे बघा, पेस्ट आपलं छान तयार आहे. कन्सिस्टन्सी तुम्ही बघू शकता. आता आपल्याला घ्यायचं आहे तेल. तेल गरम झालं की मी इथे ॲड करते तेजपत्ता, जिरे, 7 ते 8 काली मिरी, दालचिनी आणि एक मोठी इलायची. मसाले थोडे भाजून घेऊया, त्यामुळे काय होईल, तेलात त्याचा छान असा फ्लेवर येईल. बघा, मसाले भाजले की पेस्ट ॲड करूया आपण जी बनवलेली आहे ती. छान असं परतून घेऊया. आणि लगेच ॲड करूया सुके मसाले. त्यासाठी मी घेतलं आहे बघा एक छोटा चम्मच लाल तिखट, धनेपूड घेतले, गरम मसाला आणि हळद. थोडं परतून घेऊया.
परतून झालं की मीठ ॲड करायचं आहे आपल्याला आणि 4 ते 5 मिनटं झाकण ठेवून शिजवून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता छान शिजलंय. आता ग्रेव्हीसाठी लागणारं पाणी ॲड करूया. कन्सिस्टन्सी अजूनही ठीक आहे बघा. मी आणखी थोडंसं पाणी ॲड करते, कारण आपल्याला ह्यात बटाटे थोडे शिजवायचेही आहे. तर टोटल मी ह्यात 2 कप पाणी ॲड केलं आहे. आता फ्राय केलेले बटाटे ॲड करून घेऊया. आणि बटाटे टाकल्यानंतर ह्याला आपल्याला आणखी 15 मिनटं लो फ्लेमवर शिजवायचं आहे. आता झाकण ठेवून 15 मिनटं शिजवून घेऊ. 15 मिनटं झाले आहे बघा आणि ग्रेव्ही आपली छान थिक झालेली आहे. आपण चेक करून घेऊ. हे बघा बटाटा शिजलाय, पण 2 मिनटं अजून शिजवलं की छान सॉफ्ट होईल. हे बघा 2 मिनटं झाली आणि आता आपण कोथिंबीर ॲड करूया. ऑलमोस्ट आपला दम आलू तयार आहे बघा. तुम्ही बघू शकता किती मस्त कलर आलाय बघा आणि छान असं टेक्स्चर आलाय, तसाच फ्लेवरही खूप छान आलाय. आणि आपले दम आलू सर्व करण्यासाठी तयार आहे. आणि रेसिपी आवडली असेल तर Megha's Food Diaryला नक्की सबस्क्राईब करा. तोपर्यंत खुश रहा, खात रहा.